जिंदाबाद. स्वस्त धान्य, रेशन आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आमचं रेशन बंद करणारे सरकार होश में आओ. आमचं रेशन बंद करणारे सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. CITU जिंदाबाद. CITU जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद. कामानुसार दाम मिळालाच पाहिजे. नगरपंचायत होश में आओ. नगरपंचायत होश में आओ. बात करो. रेशन आमच्या हक्काचं झालंच पाहिजे. जॉब कार्ड तात्काळ वाटप झालंच पाहिजे. हाताला काम, कामानुसार दाम मिळालाच पाहिजे. अरे, कोण म्हणते देत नाही? होश में आके बात करो. होश में आके बात करो. हाताला काम, कामानुसार दाम मिळालाच पाहिजे. हाताला काम, कामानुसार दाम मिळालाच पाहिजे. कामगार एकता जिंदाबाद. CITU जिंदाबाद.
ग्रामपंचायती येऊन नगरपंचायतीचा आपल्या हिमायतनगरमध्ये 2014मध्ये स्थापन झाली. मित्रांनो, की बाप जेवू घालणार आणि आई, बाप भीक मागू देणार आणि आई जेवू घालणार, अशी गत आपल्या हिमायतनगरची झाली. जे काही योजना भेटायच्या आहेत ते आता मिळण्याचं झालं, कारण पंचायत समिती जे म्हणजे अगोदर ज्या योजना लागू होत्या ते नगरपंचायत झाल्या 14मध्ये. त्या दिवसापासून नगरपंचायतने एकाही मजुराला ते पहिले सरपंच होते, त्यांनी सुद्धा एका गोरगरिबाला घरं दिली, त्यांना घरं बांधून दिली. त्याच्यानंतर इथे नारायणराव काळे होते, त्याच्यानंतर आपले संदीप शेठ होते, शकरगे साहेब होते. असे चांगले काम आपल्याकडे झाले, परंतु
हाताला काम, कामानुसार दाम मिळालंच पाहिजे. हाताला काम, कामानुसार दाम मिळालंच पाहिजे. मागणी केलेल्या अर्जदारांना जॉब कार्ड मिळालेच पाहिजे. आणि जॉब कार्ड आमच्या हक्काचं.
जॉब कार्ड आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? मुख्याधिकारी साहब होश में आओ, सीईओ साहब होश में आओ. होश में तुमको आना होगा, अरे होश में तुमको आना होगा, अरे हमारा मानधन देना होगा. अरे मानधन आमच्या हक्काचं, अरे मानधन आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? तहसीलदार साहब होश में आओ, अरे होश में तुमको आना होगा. हाताला कामानुसार दाम मिळालाच पाहिजे. हाताला काम कामानुसार दाम मिळालाच पाहिजे.
सर, आज 9 ऑगस्ट हा देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये कामगारांचे प्रश्न घेऊन क्रांती दिवस मनवला जातो. त्याच अनुषंगाने आज नागपंचमी सुद्धा हा देशात मोठ्या पद्धतीनं महिला वर्ग साजरा करतायत. परंतु आज दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल की आम्ही महिला मोठ्या संख्येनं आज आंदोलनात सहभागी आहेत. CITU affiliated संघटनेनं आज हिमायतनगरच्या नगरपंचायतमध्ये आपल्या विविध मागण्या घेऊन आज धरणे आंदोलन केलेलं आहे. याचं कारण आहे की मागील काही काळामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर अनेक मोर्चे काढलेले होते. देशामध्ये एक कायदा आहे, मागेल त्याला काम मिळालं पाहिजे आणि त्या कामाचा दाम मिळाला पाहिजे. परंतु हिमायतनगरची नगरपंचायत मात्र या मागणीकडे कानाडोळा करत आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी काढलेल्या परिपत्रकाला यांनी केळाची टोपरी दाखवण्याचं काम केलेलं आहे. अनेकदा पंचायत समितीवर, नगरपंचायतवर आम्ही आंदोलनं केलेले आहेत, परंतु आजपर्यंत जॉब कार्ड या महिलांना वाटप केलेलं नाही. याचबरोबर या ठिकाणी स्थानिकचे मागण्या आहेत. आज 100 वर्षापासून ज्या घरामध्ये आमचे कामगार राहतात त्या घराचं लाईट बिल भरतात, पाण्याची पट्टी भरतात, परंतु अद्यापर्यंत ते घरकुल त्यांच्या नावावर नाही आहे. शोकांतिका आहे. एकीकडे देशाचा 75वा अमृत महोत्सव मनवला जातो, परंतु दुसरीकडे जर आम्हाला साधं घर मिळत नसेल पक्का, तर आम्ही म्हणजे आमच्या समोर हा पडलेला कामगारासमोर प्रश्न आहे. दुसरीकडे आहे दुसरा प्रश्न आहे की हिमायतनगरमध्ये पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळत नाही. आमची आज इथे चर्चा, आमचे काही मार्गदर्शक नेते मंडळी आहेत, मध्ये चर्चा करत आहेत साहेबांसोबत आणि आम्ही नोटीस 27 तारखेला आंदोलनाची दिलेली आहे, परंतु आज सीओ साहेब जे आहेत ते खरं तर थांबायला पाहिजे होतं. मोठ्या संख्येनं कामगार वर्ग या ठिकाणी येणार आहे हे माहीत होतं त्यांना, परंतु त्यांना या मोर्चाकडे कानाडोळा केलेला आहे. त्यांनी आज इथं हजर नाहीत, परंतु जे कोणी उपस्थित असेल त्यांच्यासोबत चर्चा होणार आहे. जोपर्यंत जॉब कार्ड मिळणार नाही, जोपर्यंत घरकुलाच्या संदर्भात चर्चा होणार नाही, जोपर्यंत रेशनच्या संदर्भात चर्चा होणार नाही, जोपर्यंत आमच्या एका भगिनीच्या घरावरून ताराची लाईन गेलेली आहे, ते ताराची लाईन काढण्याचं काम गेल्या 5 वर्षामध्ये नगरपंचायत करू शकल नसेल तर हे नगरपंचायत इथे का बसलेली आहे? आमच्या कामगारासमोर प्रश्न पडलेला आहे. म्हणून आजच्या मागण्या आहेत आमच्या, तात्काळ या महोदयांनी मान्य कराव्या आणि त्याची अंमलबजावणी करावी. नाहीतर येत्या काळामध्ये himayatnagar परिसरातील तालुक्यातील सगळे कामगार आम्ही या नगरपंचायतमध्ये धडकवल्याशिवाय राहणार नाही. हा CITUचा आजचा इशारा आहे.